तर सगळ्यांना हाय बघा, आम्ही उठलोय झोपेत ना आता आणि असला तिथं पाऊस आणि वारा चालू आहे ना, आणि बाहेर वारं पण सुटले बघा किती मोठं. आणि पाऊस इतका मोठा येतोय तर गॅलरी आपली भरायला लागली बघा टाक. तर आता तिथे जाऊन डवसावं लागणार आहे गॅलरीला, तेव्हा या गॅलरी मधलं पाणी जाणार नाही तर आता साचायला लागले पाणी बघा. झोपेतनं उठले, कपडे काढले मी आताच आणि कपडे टाकले पलीकडे वाळायला. तर बघा पाऊस कसला चालू आहे, चार वाजले आता, कसलं वारं कसला पाऊस येतोय बघा, पाणी पण साचायला लागले. सांग लवकर दाजी, मला लवकर ये, लवकर ये, पाऊस आलाय. हा सांग सांग. पिवळी सांगाय गेली बघा शंभूला,
काय झालं? काय झालं?
पाणी साचली म्हणते ही, पाणी साच
पाणी साचलं.
कशी उठून बघती. अयो नारळाची नारळ पडतात का वाऱ्याने?
ओ.
अचानकच पाऊस. अयो अहो कसं लावलंय शंभू. हा अयो खाली किती पाणी साचलंय. ए बाबा कसला मोठा पाऊस चाललाय. का काय झालं पिवड्या? चल यो यो दाजी गेला का? दाजी दाजी अहो ती बघायला लागले शंभू, जावा की आज जावा नाही काय होत.
पण कलर भिजवाय जाड लागते. पिवडे.
बघा सांगते ती. इथं झोपल्यात बघा आप्पा, पाणी फुल भरायला लागले आपल्या इथं आता.
हा, सांग सांग लवकर.
तो का पलीकडलं का अलीकडलं बेळ ही झाला असणार, तरी मी सगळं करून दिलेलं, त्यात गुतला असून काय. टावेल देऊ का? शंभू आमचं बाया किती पावसाला भेटतात. अहो ते इथलं हा करा. शंभू आमचं पावसाला लय भेटतात, त्याच्यामुळे. कसला पाऊस झाला.
आता ह्याला किती करून जाईना का?
काय काय
अ बारकी काढ नाही.
बारकी नाही आता आईकडं आईलाच विसरावं लागल.
मग आणायची बारकी काढ नाही, याय नाही.
पिढ्या काय झालं? पाणी येते बघ घरात आपल्या. आजीला हाक मार, आपाला उठव, आपण उठव, आपण मला पाणी आलं.
तो गीता आप्पा आहे, तो गीता आहे, तो तो गीता झोपल्यात आप्पा दिवाणवर, दिवाणवर झोपल्यात आप्पा. दाजी नाही की घाललं पाणी जाऊ.
बारकी काठी आणायची.
पाणी वाढतंय का कमी होतंय नेमकं मला कळा नाही. अचानक झोपेत न उठली तर बघ चित्र गॅलरी भरली. हा आम्ही आईकडनं घेऊन आले. हो काय आलंय पावसाला. शापांना उठवते पिवड्या आता. आपा पिवडी काय सांगती बघा.
हो. हम्म. पाऊस होय.
गॅलरी भरली म्हणती.
होय, पाणी बघ आत ना आता पाणी पाणी ना आत पाणी येत.
ती पाणी काढाय उठा म्हणती तुम्हाला. जातय का हो? झालं कमी काय केलं? हा हा
तर पाणी तिकडे दाखवलं मी
पायाने असतं व्हय, खरट्याने ढाकला वा का भिजू वाटाना.
काठी आणायची बारकी.
सांगताय पिढीला पाणी गेलं म्हणून. पिवड्या पाणी झालं संपलं, कमी केलं दाजीने. काय केलं काय माहिती, जायला लागले. अयो पाणी किती साचलंय का गार लागतंय वय. अयो कसलं गार पाणी या. शामू खाली कसलं पाणी झालंय.
हा वाता खाली पाणी.
खाली वाचायचंय. लागतंय.
इथं स्वतःची गॅलरीत पाणी ती.
तिथून बसलं होतं बाळाकडे.
एवढं आलं पाणी. <laughs> आलं पाणी, आलं पाणी. काय माहित.
सगळा कचरा बी ढकलून गेला. सगळं झालं.
हम्म.
अचानक झोप डोळे उघडला, पाऊस येतोय, कपडे सगळे इथं होते, पटापटा कपडे काढले,
तुम्ही म्हणजे आता बघितला होय पाऊस? पाऊस लय उशीर झाला चालू आता.
कपडे भिजले की मग सांगायचं तुम्हाला.
मी म्हणलं तुम्हाला माहित असेल.
खाली लय पाणी साचलंय, कसला पाऊस.
हा.
ए पोरगं इकडं बाहेर आजारी आधीच.
तिला हशा येते. तुला जायचे नको जाऊ तिकडं पडचीन.
लय भारी वाटतंय, पेढ भिजायचंय का? तर मी उभा राहिली तिथे, मग पाऊस कमी आला आता तरी.
जायचंय पिवडी.
पिवळी आले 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 पाणी आले,
ए पिवले,
खाली पाणी साचलंय म्हणते. दाजी सांग, दाजी सांग.
काय झालंय पिवडे?
ओ पाऊस
आ
घाबरली घाबरली. हो पाणी कुठे साचलंय? हो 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 पाणी. आजारी पडशील बाया, चल. कसला आजारी पडशील. आधीच माझं डोकं दुखतंय तर जास्त दुखायचं. पिवळ्या पाऊस गेला, ऊन पडलं आता. पाऊस होता लगेच ऊन पडलं. ए पाऊस येतोय कृष्णा.
काय उतरतीस अयो पाण्यात बसली काय पोरगी आहे.
कृष्णा गेलाय, कृष्णा गेलाय. ए आत या, चिखल खेळू नको, आजारी पडशील. ओ कृष्णा कलिंगड आणलंय खायला. तर कृष्णाने आणलंय बघा कलिंगड. अरे कृष्णा, पावसा पाण्याचं कलिंगड खातेत का?
काय काय खायचं?
हा कश अरे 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 खवा कलिंगड.
पावसा पाण्याचं खायचं.
पावसा पाण्याचं खायचं वय. तर पाऊस पण गेला बघा आणि खाली किचन आवरायचं राहिलं होतं, किचन पण आवरलं आणि खालची फरशी पण पुसून घेतली. माझं डोकं इतकं दुखतंय ना, लय दुखतंय, मला कामच करू वाटेना आणि काम पण सुधारणा काय करायचं ते. पण आज पण यांची शूटिंग आहे बघा, ह्यांनी शूटिंगला गेल्यात. हा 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 आमच्या पिहूचं बघा मी नटापटा केलाय, भांग पाडलाय, कपडे बदलली, तोंडात धुतलंय आणि कृष्णा खेळतोय खाली, है का नाही? हा मला घे म्हणते कॅमेरा. तर कृष्णा आहे बघा खाली खेळतोय. ही बाई ना बघते गेल्या ना.
तर बघा आज पण ह्यांची शूटिंग आहे आणि मी आज पण ह्यांना डब्बा इथं करून दिला. आणि आत्या तिकडे गेल्या होत्या देवदेवाला, आत्या पण आल्या दुपारनं. आणि मी पाऊस यायच्या टायमालाच ब्लॉग स्टार्ट केला का तर नेमकंच आम्ही झोपेतनं पण उठलो होतो आणि बद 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 पाऊस यायला लागला. मला वाटलं टाकी फिकी भरली कुणास ठाऊक, आत्यांना पण तसंच वाटलं, पण पाऊस येत होता. मी टाकली होती गॅलरीतच कपडे वाळायला आणि कपडे पण सगळे भिजले बघा. कपडे टाकले तिथं आतमध्ये वाळायला, मी म्हणलं वाळत्या. पण पिऊचा ती नाटापाटा केलाय आता, खेळायला लागली पिवडे पण रडती, मला घे म्हणते उचलून. तर मला आता ह्यांना फोन करावा लागल, डबा द्यायचा आहे का म्हणून. सकाळी मी ह्यांना डबा दिला होता. तर पिवड्याला असं करावं लागतंय बघा, पायावर बसून कशी ग बसते. डबा ह्यांना द्यायचा आणि डोकं माझं इथनं असं असं फन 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 सगळं करायला लागले. तर चला आधी मी यांना फोन लावते, डबा करायचा आहे का नाही करायचा. आपण पण कामाला जायचंय, सात वाजत आल्यात. तोपर्यंत मी आता पिवलं पण घेते, लसूण पण सोलायचंय, स्वयंपाक करायचाय. गोळे शंभूला आणायला होते दुकानावरनं जाऊन डोक्याचे. तर मी ह्यांना फोन लावला होता डबा द्यायचा का, मला वाटलं रात्रीचं पण शूटिंग असेल, पण शूटिंग संपले रात्रीचं पण नाही आता. आणि डबा नको म्हणले, घरी आहेत घरच्यांचा स्वयंपाक करायचा आहे. तर चला आता मी खाली जाते, दोन चार भाकरी करते आणि कालवण काय ते करते. मम्मीचं डोकं दुखतंय, दाबा. ए, डोकं दाबाय सांगितलंय तुला. अशा असं दाब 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 की टिकलीच काढती बाया.